खंडोबा महाराजांची तळी आरती आपण पूर्ण जी तळी आरती आहे ती आपण म्हणणार आहोत. येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिकरा, खंडेरायाचा खडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पावमे तोडा, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, म्हाळसा सुंदरी आरती खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोला सदा आनंदाचा येळकोट येळकोट, खंडेराव महाराज की जय, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदाचा उदय उदय, बहिरीचं चांग भलं, सदानंदाचा येळकोट येळकोट, खंडेराय महाराज की जय, हर हर महादेव, चिंतामण मोरया, चिंतामण मोरया, आनंदाचा उदय उदय, बहिरीचं चांग भलं, सदानंदाचा येळकोट येळकोट, खंडेराय महाराज की जय, बोल खंडेराय महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगरबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगोडा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार, कोट लागो शिकरा, खंडेरायाचा खडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावानं चांग भलं, भैरीच्या नावानं चांग भलं, काळभैरीच्या नावानं चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे. अशा प्रकारे आपण तळी आरती पूर्ण म्हणायची.